श्री रामविजय कथासार अध्याय पाच. श्रीरामाचे बालपण. श्रीरामकथा म्हणजे मोठी भक्तीची नौकाच आहे. तिला नऊ खण आहेत. नवविधा भक्तीचे, प्रेमाचे शीड त्या नौकेवर फडफडत होते. रा रामचंद्र स्वतःच सुकाणू धरून तेथे उभे आहेत, भक्तांना भवसागरातून पैलतीराला नेण्यासाठी. आणि ही कथा रस रसिकांसाठीच आहे. मनामध्ये रामाची भक्ती हवी, अंतःकरणात मोक्षाची तळमळ हवी. नाहीतर आंधळ्यापुढे नाच आणि बहिऱ्यापुढे गाणे तसे व्हायचे. रोग्याला पक्वान्ने, कावळ्याला अमृतफळे, उंटाला केळी घालावी तसे होऊ नये. अहो, फुटक्या भांड्यात खीर घातली तरी त्यामध्ये ती राहील का? पण भक्त श्रोते हो, तुम्ही रसिकही आहात, विद्वान पंडितही आहात आणि रामरसात पूर्णपणे रंगणारे आहात. खरोखर त्या दशरथाचे भाग्य काय वर्णावे? साक्षात ब्रह्मदेवाचा पिता, पण तो त्याच्या घरी पाळण्यात की हो पहुडला. सनकादिक ऋषी ज्याचे ध्यान करतात, शंकर ज्याचे चिंतन करतो, ब्रह्मदेव ज्याची पूजा करतो, आदिमाया ज्याला सदोदित बिल बिलगलेली असते, तो त्या कौसल्याच्या हाती दोरी देऊन पाळण्यात झोपलेला आहे. सर्व सद्गुण देवताच दासी होऊन तिथे आल्या होत्या. पण त्यात बारा अप्सरा, सोळा मातृका आणि चौसष्ट कला दाराबाहेर थांबल्या. त्यांना आत प्रवेश मिळेना. रामाचा जन्म झाला, पण राक्षसांना त्याचवेळी नाना प्रकारचे अपशकून होऊ लागले. ईश्वर पाठमोरा झाल्यावर सगळी कामेच बिघड बिघडत जातात. लंकेवर विजा प्रचंड कडाडू लागल्या. भूकंप झाले. रावणाचे दहा शिरावरचे दाही मुकुट तो हत्तीवर चढताना खाली पडू लागले. इंद्रजिताला आरशात आपले स्वतःचे तोंडच दिसेना. मंदोदरीच्या स्वप्नात माकडिणी आल्या व तिची शरीरावरील भूषणे ओरबडून नेऊ लागल्या. विधवा धुळीने तिची ओटी भरू लागल्या. सर्वत्र उत्पात होऊ लागले. रावणाने ताबडतोब प्रधानाला बोलावले व त्याला सांगितले, सावध रहा, लंकेचे रात्रंदिवस रक्षण करा. इकडे अयोध्येत मात्र सर्वत्र वृक्ष बहरले. गायींना भरपूर पाने फुटले. लोकांची दुखणी गेली. धान्य भरपूर पिकू लागले. पाऊस वेळेवर पडू लागला. सुखद वारे वाहू लागले. अज्ञान व पाप नाहीसे झाले. दरिद्री भाग्यास चढले. मूर्खांना शहाणपणा आला. चारी चिमणे राजकुमार दुडूदुडू रांगू लागले. तेव्हा मातांना, तातांना व सामंतांना, गुरूंना व पुरोहितांना व पंडितांना, राजघराण्यातील सर्व आप्तांना आपण जणू काही स्वर्गातच आहोत असे वाटू लागले.
पाचू बसवलेले राजप्रासादाचे अंगण. रत्नभूषणे लेऊन तिथे राम, त्याच्यामागे भरत, बरोबरीने लक्ष्मण व मागे शत्रुघ्न असे रांगू लागले की त्यांची प्रतिबिंबे त्या मनोहारी स्फटिकभूमीत दिसत. चिमण्या बाळांच्या मागून त्यांना जेवायला भरवायला कौसल्या लगबगीने धावायची. ते जवळ कुठले यायला, मुद्दाम दूर पळायचे. चौघे उष्ट्या मुखांनी बोबडे बोल बोलू लागले की न राहवून कौसल्या, सुमित्रा व कैकेयी त्यांचे पटापट मुके घ्यायचे. दशरथ मनात हरखून जवळच स्तंभाला टेकून बाललीला पाहात उभा राहायचा. म्हणायचा, माझी केवढी पुण्याई म्हणून हे चार सूर्य माझ्या घरी जन्माला आले. चिमण्या मूर्ती त्यांची चिमणी धनुष्ये व चिमणे बाण. राक्षसांच्या चिमण्या मूर्ती करून त्यांच्यावर ते बाण सोडायचे. लुटुपुटीची युद्धे करायची. चौघे एकावरच एकदम बाण मारीत. ते नेमके लागत. वसिष्ठांच्या सांगण्यावरून चांगला मुहूर्त पाहून दशरथाने चौघांच्या मुंजी लावल्या. ब्राह्मणांना भरपूर दाने दिली. वसिष्ठांकडून श्रीरामचंद्राने गायत्री मंत्र घेतला व त्याचा तो जप करू लागला. चौघेजण वेदपठण करू लागले. याप्रमाणे वयाची बारा वर्षे होईपर्यंत त्यांची वेदविद्या पूर्ण झाली. त्यानंतर श्रीराम व भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण असे चौघेजण दशरथाच्या आज्ञेने भारतवर्षभर तीर्थयात्रा करण्यास निघाले. त्यांच्याबरोबर सुमंत प्रधान, अगणित धन आणि पुष्कळसे सैन्य व सेवक होते. ज्या ज्या तीर्थाचा जसा जसा महिमा तसे स्नान दानधर्म तेथे रामाने केला. सर्व नद्या, सर्वश्रेष्ठ कुलपर्वत व सर्वश्रेष्ठ पवित्र स्थाने त्या चौघांनी पाहिली आणि तीर्थयात्रा करून ते अयोध्येस जेव्हा परत आले तेव्हा त्यांची वृत्ती अत्यंत विरक्त अशी झाली होती. त्यांना हास्य, विनोद, गायन, मृगया, षडस अन्ने, उत्तम वस्त्रे, उत्तम आसने यातले विलासी जीवनासाठी काहीच आवडेनासे झाले. तीर्थयात्रांच्याच गोष्टी ते बोलत असत. साधूसारखा वेष करीत. वसिष्ठांवर असलेली त्यांची भक्ती अधिकच वाढली होती. सर्वांना ते तीर्थयात्रांच्या वार्ता सांगत असत. विश्वामित्रांचे आगमन. काही दिवसांनी अयोध्येला प्रतिसृष्टी निर्माण करणारे गाधी ऋषींचे पुत्र विश्वामित्र ऋषी आले. सभास्थानी ते येताच दशरथ त्यांना सामोरा गेला. अति नम्रपणाने साष्टांग नमस्कार करून त्याने त्यांना हात धरून मोठ्या आदराने उच्च आसनावर नेऊन बसविले. त्यानंतर दशरथ व सर्व सभाजन आपापल्या योग्य जागी जाऊन बसले. राजा त्यांना म्हणाला, ऋषिवर्यहो, आज माझे भाग्यच थोर. आपले पाय आज अयोध्येस लागले व सर्व पुण्यच माझ्या पदरात आले.
आपण काहीतरी मागावे व मी ते द्यावे असे मला वाटते. विश्वामित्र दशरथास म्हणाले, हे राजा, तू रविवंशाचे भूषण आहेस. तू उदार मनाचा आहेस. तुझे सदैव कल्याण असो. तुष्टी, पुष्टी, समाधान, शांती सतत तुझे ठायी असोत. तुझ्या प्रजेचे कल्याण असो. भूतदया घडो. तुझे कुळ व कीर्ती सतत वाढत राहो. तू विप्रांचा व विष्णूंचा भक्त असावे. तुझ्या अंतःकरणात मोहादी विकार न येता तुला चांगली बुद्धी असो. तुझे सर्व मनोरथ पूर्ण होवोत. मी तुझ्याजवळ कसलेही धन मागत नाही, कुठलीही सत्ता मागत नाही. पण तू मला वचन दिले आहेस तर मग एक मागणे मागतो. माझ्या यज्ञात राक्षस येऊन वारंवार विघ्न करतात. त्यांचा समाचार घेण्यासाठी रामाला मी माझ्या आश्रमात घेऊन जातो. त्याला काही दिवस माझ्याकडे पाठव. राजा, सुबाहू, मारीच आणि ताटका राक्षसी हे नित्य येऊन माझ्या यज्ञात घाण टाकतात. मांडवाला आगी लावतात. रामाला पाठविलेस तर तो त्या राक्षसांचा आपल्या पराक्रमाने निश्चितच नाश करील. विश्वामित्राने बोललेले ते ऐकताच दशरथ भीतीने थरथर कापू लागला. आपला प्राणाहून आवडता असा राम आणि या लहान वयात त्याचे या प्रचंड व दुष्ट अशा राक्षसांसमोर युद्ध? छे, कुठून वचन दिले मी यांना? पण आता त्यांना नाही म्हणून आपली धडगत नाही. विश्वामित्र रागावले तर सर्वनाश करतील असा विचार करून राजा काकुळतीने ऋषींना म्हणाला, यज्ञ मोडणारे राक्षस फार मोठे, माझा राम लहान. तो खेळातले धनुष्य घेऊन बाण मारण्याचे खेळ अजून करतो. त्याला धनुर्विद्या अद्याप पूर्णपणे येत नाही. तो लहान आहे. मी स्वतः आपल्या आश्रमात येतो व त्या दुष्ट राक्षसांचा निपात करतो. पण त्याला इथून नका हो नेऊ. एवढे बोलता बोलता दशरथ राजाच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. तेव्हा दशरथाचे बोलणे ऐकून मुनींना अतिशय संताप आला. ते त्याला म्हणाले, राजा, तू आपणच म्हणालास काहीतरी मागा, म्हणूनच मागितले. वचन देतोस तर ते पूर्ण कर. तुझ्या वंशातला राजा हरिश्चंद्र स्वप्नातले दिलेले दान पूर्ण करण्यासाठी त्याने मला सर्व राज्य दिले. डोंबाघरी स्वतःला विकून घेतले आणि तू मी नुसते काही दिवस राम दे म्हटलं तर रडू लागलास. शिबी, रक्मानंद, श्रियाळ यांची कीर्ती जरा आपल्या मनात आठव. अरे राम तू विष्णूचा मानवी अवतार आहे याची तुझी आठवणच नाहीशी झाली का तुला? अरे राक्षसांच्या नाशासाठीच तो या भूमीवर आलेला आहे. नाहीतर त्याला असे तेथे येण्याचे कारणच काय? तू भिवू नकोस, पण जर रामाला माझ्यासोबत आश्रमात पाठवीत नसलास तर मी हा चाललो. असे म्हणून विश्वामित्र लगेच उठून सभेतून बाहेर निघून गेले. राजाने लगबगीने वसिष्ठांचे मत घेतले तेव्हा ते म्हणाले, राजा, राम लक्ष्मणांना तू विश्वामित्राकडे पाठव. भरत व शत्रुघ्न इथे राहतील. तू रामाकडे बालक म्हणून पाहू नकोस. ते विष्णू आहेत. विश्वामित्र जर रागावले तर ते अयोध्येचा नाश करतील. असे म्हणून वसिष्ठांनी दशरथाला मस्तकावर हात ठेवून दिव्य दृष्टी दिली व रामाच्या ठिकाणी साक्षात विष्णूच कसा आहे ते दाखवले. आता राजाच्या मनाचे पूर्ण समाधान झाले. त्याने स्वतः धावत जाऊन विश्वामित्रांना मार्गातून परत आणले. त्यांच्या पायावर आपले डोके ठेवले. राम व लक्ष्मण यांना त्यांच्या स्वाधीन करतो म्हणून म्हटले. सभास्थानी विश्वामित्र आले. त्यांचा राग निघून गेला. विश्वामित्रांनी नंतर काय काय केले ते या सरळ रामविजय कथेत पुढील अध्यायात श्रवण करा. श्रोतेजनहो, जे कोणी रामकथेत मनापासून आनंदाने रमले त्यांची भव्य व्यथा नष्ट झाली असेच समजावे. अध्याय सहा. ईश्वरी माया आणि वसिष्ठांचे तत्त्वज्ञान. अयोध्येच्या त्या दिवशीच्या सभेत मोठे मोठे ज्ञानी लोक जमा झाले होते. त्यावेळी श्रीरामाने विश्वामित्रांना आदराने नमन करून पुढे म्हटले, मला तुम्ही युद्धासाठी नेता, पण मला हा माझा देह क्षणभंगूर आहे असे वाटते. आत्मज्ञान नाही म्हणजे जन्म फुकटच. आपण मला आत्मज्ञान द्यावे. गुरुशिवाय आत्मज्ञान नाही. गुरु हेच माझे डोळे आहेत. गुरुरूपी परीस लावूनच माझ्या मनाचे आत्मरूपी सुवर्ण होईल. गुरुसेवा करील त्याचे सर्व कष्ट, सर्व संसार दुःख निश्चितपणे लयाला जाणारच. पण ज्याला गुरुसेवा आवडत नाही तो जरी कितीही चतुर असला तरी त्याचे भाषण म्हणजे दारुड्याचे बरळणेच समजावे. गुरुशिवाय मनुष्य म्हणजे आंधळ्याच्या मोठ्या सुंदर डोळ्यांसारखा असतो. लोभी माणसाचा तत्त्वविचार किंवा कृपण माणसाचे उंच घर जसे व्यर्थ तसाच व्यर्थ होय. तेव्हा तुम्ही मला गुरुउपदेश मिळेल असे काही करावे. त्याचे ते नम्रपणाचे भाषण ऐकून विश्वामित्र फार आनंदित झाले. त्यांनी रामाला सांगितले, हे रामचंद्रा, तू वसिष्ठ गुरूंनाच शरण जा. ते तुला योग्य उपदेश देतील. सभाजन हा दोघांमध्ये चाललेला संवाद ऐकून अत्यंत आनंदाने डोलत होते. श्रीराम वसिष्ठांच्या पाया पडला. मला उपदेश करावा आणि कृपा करावी अशी त्याने वसिष्ठांना प्रार्थना केली. वसिष्ठांनी त्यावेळी रामाला उठवून आपल्या पोटाशी धरले आणि त्याची स्तुती केली. मग त्यांनी रामाला यथाविधी दीक्षा दिली. महावाक्यांचा उपदेश दिला आणि तत्त्वज्ञानाचा उपदेश करताना ते त्याला म्हणाले, हे रामा, तू सर्वांना समक्ष पाहणारा आहेस. तू इंद्रियांपलीकडचा आहेस. हा जगाचा असलेला पसारा म्हणजे तुझ्या मायेचा खेळच आहे. तू सर्वात व्यापलेला असून अलिप्त आहेस. लाकडात अग्नी असतो, वाद्यात ध्वनी असतो, तसा तू आहेस. ही सर्व जगाची माया तुझ्यातच सामावलेली असते. बीमध्ये वृक्ष लपलेला असतो तसे जग तुझ्यात दडलेले असते. पाण्यावर लाटा येतच असतात तसे वेगवेगळे बा आकार बाहेरच्या जगात तयार होत असतात. मायाच जीवांना भूल पाडते. हे जग म्हणजे एक मृगजळ आहे.
या मायेचे खरे स्वरूप ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही. तुला एक गोष्ट सांगतो. गौतम नामा नावाचा एक मोठा आणि विद्वान ऋषी असून त्यांचा शिष्य गाधी होय. गाधीने मोठे तप केले. तो मोठा विद्वान होता. तपाने त्याला विष्णू प्रसन्न झाला आणि म्हणाला, गाधे, तुजवर मी प्रसन्न झालो आहे. तू हवा तो वर माग. गाधी म्हणाला, प्रभू, तुझी माया खरोखर कशी आहे हे मला कळावे. या मायेने भल्या भल्यास ठकविले आहे. मला ती एकदा पाहू दे तरी. नारायण हसून त्याला म्हणाला, अरे, मायेचा पाश तोडून टाकण्यासाठी, त्यातून मुक्त होण्यासाठी सगळे धडपडत असतात. असे असता तू तिला पाहण्यासाठी इच्छा का धरतोस? जे दिसते ते असत्य, हेच मायेचे खरेखरू खरेखुरे स्वरूप होय. तू असा भलता हट्ट करू नको. मायेचे रूप पाहता तुझे प्राण कासावीस होतील. मग त्यामधून तुला कोण सोडवेल? पण गाधीने हट्ट धरला तेव्हा तथास्तु असे म्हणून विष्णू अंतर्धान पावले. काही दिवस गेले. गाधी वाट पाहत होता, ईश्वरी माया कधीतरी दिसेल. एके दिवशी प्रातःसमयी तो गंगा नदीत स्नानाला गेला. त्यावेळी गंगातीरावर असलेल्या वनात तो पत्नीसह राहत असे. गंगेच्या पाण्यात उभा राहून त्याने नित्य संध्या करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी त्याच्या मनात विचार आला, अजून मला माया का दिसत नाही? तोच त्याच्या एकदम सर्वांगातून वेदना येऊ लागल्या. त्यातच त्याला मरण आले. यमदूतांनी त्याला यमपुरीत नेले व तेथे त्याचे हाल केले. आपले हाल होत आहेत असे जरी गाधीला वाटत होते तरी तो प्रत्यक्ष गंगेच्या प्रवाहातच उभा होता. पण त्याचे मात्र त्याला अजिबात भान नव्हते. मग त्याला वाटले, आपण यमपुरीतून सुटलो. कंटज नावाचा चांडाळ म्हणून आपला जन्म झाला. मुलेबाळे झाली. त्याने वाटमाऱ्या करून पुष्कळ धन गोळा केले. काही वर्षे गेली. त्याच्या गावात महाकार महामारी आली. त्याचे सगळे कुटुंब महामारीला बळी पडले. सर्वत्र मृत्यू भयंकर थैमान घालीत होता. भयभीत होऊन तो देश सोडून परागंदा झाला. त्याला उपास पडू लागले. तो हिंडत होता. केरळ देशात गेला. तेथील राजा नुकताच मेला होता. नवा राजा शोधण्यासाठी तेथील प्रथेप्रमाणे मंत्र्यांनी हत्तीण फिरवली. तिच्या सोंडेतली माळ ती त्याला ज्याला घालेल त्याला तो ते राजा करणार होते. योगायोग असा की हत्तीणीने या कंटजाच्याच गळ्यात माळ घातली. लोकांनी त्याला राज्यावर बसविले. त्याला अनेक स्त्रिया, भरपूर संपत्ती व सत्ता दिली. सहा वर्षे त्याने राज्य केले. या अवधीत त्याने सर्व देश भ्रष्ट केला. त्याचा मूळ असलेला स्वभाव काही बदलला नाही. यामुळे त्याच्यावर प्रधान राजा नाराज झाला. तो कोण, काय करतो ते सर्व गुप्तपणे पाहू लागला. एकदा तो कोणालाही न सांगताच एकटाच रानात गेला. त्याचे प्रधान गुप्तपणे त्याच्या मागावर होतेच. वाटेत त्याला त्याच्या पूर्वीच्या देशातील ओळखीचे दारुडे मित्र भेटले. त्याचा थाट पाहून ते थक्क झाले. त्याला त्यांनी नावाने हाक मारून सर्व कथा समजून घेतली. कंटज म्हणाला, मी चांडाळ आहे. ही गोष्ट जर तुम्ही कोणापाशी बोललात तर मी तुम्हाला देहांत शिक्षा करीन, याद राखा. पण लपून छपून त्याच्या मागोमाग झालेल्या प्रधानांनी ते त्याचे बोलणे ऐकले. सर्व मंत्र्यांनी मग कंटजाला मार देऊन आपल्या राज्याबाहेर हाकलून दिले. आपला देशच भ्रष्ट झाला या कल्पनेने ते सारे जण फार दुःखी होऊन प्रजाजनांनी देहांत प्रायश्चित्ते घेतली. सारा देश ओस पडला. फक्त लहान मुले देशात उरली. हे पाहून कंटजाला फार दुःख झाले. त्यानेही चिता रचली, ती पेटवली, चितेत उडी घेतली. पण अंगाला ज्वाळा लागताच तो भाजला व ते सहन न होऊन त्याने आरडाओरडा करत चितेबाहेर उडी मारली. इकडे गाधीने गंगेच्या पाण्यातून अतिशय जोरात काठावर उडी मारली. त्याला सर्वांगाला दरदरून घाम फुटला. अरे, हे काय? चिता कोठे आहे? ही तर गंगा. पण हे माझ्या अंगावर फोड कसे? मी काही क्षणापूर्वी जे पाहिले ते खरे की खोटे? खोटे असते तर पाण्यात उभा राहूनसुद्धा माझ्या अंगावर असे हे फोड कसे उठले? माझे अंग कसे काय भाजले? छे, माझ्या हातून पापर फार पाप घडले. माझ्यामुळे किती लोक नष्ट झाले. हाय हाय! त्याचा स्नानसंध्येवरील विश्वासच उडाला. कशातच मन लागेना. त्याची पत्नी त्याला रोज विचारू लागली, तुमच्या अंगावर भाजल्याचे फोड कसे आले? तुम्ही आजकाल नित्यकर्म का करत नाही? तो म्हणाला, मला हे सांगवत नाही, तू विचारू नको. एक दोन दिवसातच त्याचा गुरुबंधू त्याच्याकडे आला. त्याने गाधीची चौकशी केली. आपल्या देशाटनाच्या वार्ता सांगितल्या. आपण केरळ देशात गेलो होतो. तेथे कंटज नावाचा चांडाळ राज्यावर बसला होता. त्याने त्याचे सर्व राज्य भ्रष्ट केले. त्यामुळे तेथे सर्व सज्जन प्रजाजनांनी अग्नी पेटवून जीव दिले. पण एक घरी मला जेवण मिळाले. त्याचे पाप मला लागले म्हणून मी बारा वर्षे तीर्थयात्रा करीत हिंडत आहे, असे त्याने सांगितले. त्याचे हे वृत्त ऐकून गाधीला प्रचंड धक्काच बसला. गुरुबंधू गेल्यावर गाधी स्वतः गंगातीर सोडून केरळात गेला. कंटजामुळे तेथे झालेला भयंकर प्रकार त्याने स्वतः जाऊन पाहिला. कंटज जेथे जन्मला तेथेही तो गेला. खरोखरच कंटज नावाचा चांडाळ तेथे होता. तो वाटमाऱ्या करीत असे, असे लोकांनी त्याला सांगितले.
तेव्हा गाधीला फारच दुःख झाले. तो आश्रमाला परत आला. आपले ब्राह्मणपण नष्ट झाले. आपल्याला पाप लागले. केवढी हिंसा आपल्या हातून झाली. म्हणून तो जमिनीवर पडून रडू लागला. नारायणा, या पापातून मला सोडव रे सोडव, असे म्हणून परत देवाचा धावा करू लागला. त्याचा धावा ऐकून विष्णू त्याच्यापुढे प्रकट झाला व म्हणाला, काय रे गाधी, पाहिलीस ना माया, सत्य की असत्य? फार तर्क करूनही ऋषींना ते कळले नाही. तुला आणखी काही अद्भुत गोष्टी दाखवू का? गाधीने विष्णूच्या चरणांवर लोळण घेतली. हे देवा, तुझी माया आवरून घे, मला आणखी दाखवू नको, असे विनवू लागला. तेव्हा नारायणाने गाधीला हृदयाशी धरले. आत्मबोध होऊन भय नष्ट होऊन त्याचा उद्धार झाला. रामा, अशी ही माया दुस्तर आहे. त्यावर श्रीरामाने परत विचारले, गुरुवर्या, ही माया कशी व कोठून उत्पन्न झाली? निर्गुण निराकार स्वरूपात मुळात हे स्फुरण कसे उत्पन्न झाले? तेव्हा वसिष्ठांनी म्हणाले, रामा, तुझेच ज्ञान आता मी तुलाच सांगतो, ते ऐक. हे पहा, मूळ निराकार मायेच्या ठिकाणी प्रथम मी ब्रह्मा आहे असे स्फुरण झाले. तो ध्वनी प्रथम ठरला. परमपुरुषाची ही चित शक्तीच होय. तो पुरुष झोपलेला असता ती जागृत होते. ती तिने तिनेच ब्रह्मा, विष्णू व शंकर असे देव उत्पन्न केले. ती कोणालाही ज्ञानरूपी डोळे उघडून निरू निजरूपाकडे पाहू देत नाही. ती सर्व जीवांना भुलविते. तिचा पार कोणाला कधीच लागत नाही. ती निर्गुणाला गुण पावते, निराकाराला आकार देते, ब्रह्मांडाची रचना करते, विस्तार करते, विलय करते. तिने इच्छा केली आणि सत्व, रज आणि तम असे तीन गुण उत्पन्न केले. अहंकार, बुद्धी, चित्त, मन हे अंतःकरणा अंतःकरण चतुष्टय तिने ज्ञानशक्तीने उत्पन्न केले. क्रियाशक्ती व रजोगुण यांच्या आधाराने तिने पाच इंद्रिये, ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये व पाच वायू निर्माण केले. तमोगुणाने तिने विषयपंचक म्हणजेच तन्मात्रा निर्माण केल्या. ही चोवीस तत्वे मायेने निर्माण केली. पंचवीसवे तत्व म्हणजे पुरुष होय. पंचवीस तत्वांचे हे ब्रह्मांड चार जीवखाणी आहेत. खनिज, अंडज, स्वेदज व जरायुज. या जीवखाणीमध्येच सर्व तत्वांचे मिश्रण करून चौऱ्याऐंशी लक्ष यो योनीत तिने असंख्य जीव निर्माण केले आहेत. ब्रह्मा हा ही सृष्टी रचणारा आहे. विष्णू निरनिराळे अवतार घेऊन तिचे पालन करणारा व शिव तिचा विलय करणारा असतो. ही सृष्टी सप्त पाताळे आणि सप्त लोक मिळून चौदा भुवनांची झालेली आहे. तेच शंकराचे स्थूल रूप आहे. आपल्या स्वतःच्या पायापासून मस्तकापर्यंत त्याने ही चौदा भुवने व्यापलेली आहेत. रामा, सर्वप्रथम सत्यलोकापासून या सृष्टीला प्रारंभ होतो व एकेका तत्वातून दुसरे तत्व प्रकट होऊ लागते.
वलय होताना तमोगुण, रजोगुण व सत्त्वगुण क्रमाने विलीन होतात. सर्व तत्त्वे विलीन होतात आणि सर्वात शेवटी परब्रह्म उरतो. रामा, तूच ते ब्रह्म आहेस. तूच सत, चित व आनंद आहेस. तूच निर्विकार, निराकार, निर्विकल्प आहेस. वसिष्ठ असे सांगत आहेत तो त्यांचे बोलणे ऐकता ऐकताच रामाची समाधी लागली. तेव्हा त्या सभेतले सर्व लोक स्तब्ध झाले. विश्वामित्रांनी वसिष्ठांना म्हटले, ब्रह्मर्षे, हे असे झाले तर अवतारा अवताराचे कार्य कोण करील? राक्षसांना कोण मारील? रामाला पुन्हा देहभानावर आणा. त्यांचे असे हे बोलणे ऐकून वसिष्ठही जरा भानावर आले. मग त्यांनी रामाला सावध केले व म्हटले, रामा, आता तुला बोध झाला आहे, पण या अवताराचे जे कार्य आहे ते तुलाच करायला हवे. राक्षस रूपाने अविद्या, अज्ञान, अधर्म व दुःख हे सगळे या जगात पसरत आहे. परपीडारूपी पापच सर्वत्र भराभर वाढत आहे. खरं तर परोपकार हाच धर्म, तो नष्ट होत आहे. तू धर्माचा उद्धार कर. आता विश्वामित्राबरोबर जा. धनुर्विद्या शिकून घे. ताटका, सुबाहू इत्यादींचा संहार कर. मग विश्वामित्रांसह राम व लक्ष्मण वसिष्ठांना, दशरथाला आणि मातांना नमस्कार करून निघाले. गंगेच्या तीरापर्यंत त्यांच्याबरोबर वसिष्ठ व दशरथ निरोप द्यावयास गेले व मग अयोध्येस ते परत आले. अध्याय सहा समाप्त.